मंडळी, कसल्याही प्रकारचा जुनाट खोकला जर असेल तर हा खोकला घालवण्यासाठी हा घरगुती आयुर्वेदिक उपाय मी घेऊन आलेलो आहे. याच्यामध्ये घरातील तीन पदार्थ आपण वापरणार आहोत आणि हे तिन्ही पदार्थ तुमच्या घरात उपलब्ध असतात, त्यामुळे कुठेही जायचं नाही, याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही. मंडळी, आपण बघतो की अनेक वेळा खोकला होतो. हा खोकला काही केला जात नाही, कितीही उपाय केले तरी जात नाही, परंतु आयुर्वेदामध्ये अशी ताकद आहे. आयुर्वेदामध्ये घरगुती उपायांमध्ये तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींचा अभ्यास केला तर नक्कीच कुठेही तुम्हाला दवाखान्यात देखील जाण्याची गरज नाही आणि साधे साधे ताप, थंडी आणि अशा प्रकारचा खोकला असेल, सर्दी असेल, हे घरच्या घरी आपण बरं करू शकतो. आज आपण बघणार आहोत की खोकला घालवण्यासाठी, थ्रोट इन्फेक्शन घालवण्यासाठी, तुमच्या घशाचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी, तुमचं मुख दुर्गंधी असेल ती घालवण्यासाठी आजचा उपाय आपण बघणार आहोत. त्यासाठी पहिला पदार्थ आपल्याला अर्थातच लागणार आहे आलं, म्हणजे जिंजर. बघा, आल्यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. भाजीमध्ये, चहामध्ये आपण आलं टाकत असतो. आल्याचा चहा अनेक जणांना आवडतो. घशाला जर थोडासा आराम द्यायचा असेल, घसा खवखव करत असेल तर आल्याचा चहा आपण पित असतो. परंतु या आल्यापासूनच एक घरगुती उपाय आपण बनवणार आहोत. त्याच्यामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असल्यामुळे तुम्हाला अत्यंत चांगला लाभ मिळणार आहे. तुमचा खोकला हळूहळू या उपायाने निघून जाणार आहे. आता बघा, मी छोट्या प्रमाणावर तुम्हाला करून दाखवतोय. तुम्हाला मोठ्या प्रमाणावर करायचं असेल तर त्या प्रमाणात पदार्थ वाढवत न्यावे लागणार आहेत. सध्या मी एक आल्याचा तुकडा घेतला आहे, तो किसून घेतोय, किसून बारीक करायचा आहे. दुसरा पदार्थ मी घेतोय ती म्हणजे काळी मिरी. आता बघा, ब्लॅक पेपर याला असं म्हणतात आणि ही काळी मिरी जितकी दाह देते, उष्ण जितकी आहे तितकीच परिणामकारक आहे. त्यामुळे उष्णता असणाऱ्या लोकांनी ही काळी मिरी थोडी कमी प्रमाणात घ्यावी. काळ्या मिरीमध्ये सगळ्यात जास्त अँटीबॅक्टेरियल गुणधर्म आहेत, त्याचबरोबर याच्यामध्ये अँटीसेप्टिक देखील गुणधर्म आढळतात. त्यामुळे जखम जर कुठली तुमची आतून असेल घशाला तर ती देखील बरी होण्यामध्ये तुम्हाला काळी मिरी अत्यंत उपयोगी पडणार आहे. बघा, उष्ण असल्यामुळे मी कमी घेतलेत, पाच ते सहा, आणि अशा प्रकारे कुटून घेतलेले आहेत. हे कुटून घेतलेली काळी मिरी आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. आता दोन पदार्थांची ओळख मी तुम्हाला करून दिलेली आहे. तिसरा पदार्थ तुमच्या घरातच उपलब्ध असतो, तो म्हणजे सेंद्रिय प्रकारचा गूळ. बघा, हल्ली बाजारामध्ये सेंद्रिय प्रकारचा गूळ तुम्हाला मिळणार आहे, ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल नसतं. हा गूळ आरोग्यासाठी अत्यंत लाभदायी आहे. मी तर म्हणेन मधुमेहाने देखील हा सेंद्रिय गूळ थोड्या प्रमाणात जर खाल्ला तर याचा कुठलाही दुष्परिणाम होत नाही. हा गूळ देखील मी किसून घेतलेला आहे. एका कढईमध्ये मी हा गूळ टाकलेला आहे आणि याचा गुळाचा आपल्याला आता पाक करून घ्यायचा आहे. पाक करण्यासाठी उष्णता द्यायची आहे. कमी फ्लेमवर तुम्हाला हे पाक करून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे तुम्हाला पाक तयार होणार आहे. आता या पाकामध्ये मी तुम्हाला दाखवलेले दोन्ही पदार्थ टाकायचे आहेत. हे दोन्ही पदार्थ जेव्हा याच्यामध्ये मिक्स होतील तेव्हा एक शक्तिशाली पदार्थ तयार होतो. अशा प्रकारे किसलेलं जे आलं होतं हे किसलेलं आलं आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये शेवटी आपल्याला काळी मिरी देखील टाकायची आहे. बघा, ही काळी मिरी मी घेतलेली आहे, चार ते पाचच मी घेतलेत. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर तुम्हाला प्रमाण त्या पटीत वाढवावं लागणार आहे. आता हे तीन पदार्थ एकजीव झाल्यानंतर याच्या आपल्याला गोळ्या बनवायच्या आहेत. आणि मंडळी तुम्हाला सांगतो, ही जी बनणारी गोळी आहे इतकी परिणामकारक आहे की तुम्ही ही गोळी चघळल्यानंतर तुमच्या घशाचं इन्फेक्शन निघून जाईल, खोकल्याची जी उबळ येते ती उबळ बसून जाते. सलग एकवीस दिवस जर हा उपाय केला तर कुठल्याच प्रकारचा खोकला तुम्हाला परत होणार नाही. त्याचबरोबर ही गोळी खाल्ल्याने तुमच्या घशाचं आरोग्य देखील चांगलं राहतं. तीन टाईम तुम्हाला ही गोळी खायची आहे, सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेवणानंतर चघळायची. अत्यंत सोपी अशा प्रकारे सहज याची गोळी होते आणि ही झालेली गोळी तुम्हाला अत्यंत चांगला फरक, चांगला परिणाम तुमच्या घशाला देणार आहे. त्याचबरोबर मुखाची तुमची दुर्गंधी असेल तर ती दुर्गंधी देखील निघून जाते. मंडळी, अशाच प्रकारच्या आयुर्वेदिक व्हिडिओंवर भरोसा ठेवा. अशाच प्रकारचे आयुर्वेदिक व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं ALL AROUND आयुर्वेद मराठी हे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म फॉलो करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटणार आहोत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.